Welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? असं चांगले. चला तर मित्रांनो, आपण चाललो आता दगडूशेठला आपल्या फोनचा डिस्प्ले टाकायला. फोनचा डिस्प्ले पूर्ण हे झालं नाही का, खराब झालं, तर आपण चाललो आता टाकायला. तर तुम्हाला दगडूशेठला पण जाणार आहे मी पाया पाडायला, ते पण दाखवतो. आणि कोणत्या फोन डिस्प्ले टाकणार नाही का ते पण दाखवतो. तर जाऊया मस्तपैकी आपण आता स्वारगेटला, मग स्वारगेटवरतून जाऊया. तर चला let's go, video शेवटपर्यंत बघा नाही का. आलो आता खडकवासल्यावरती. आता पहिल्यावानी दुकानं चालू झाल्यात नाही का बघा. फक्त त्यांचं मत काय आहे, मांडायचं नाही नाही का, असं दुकान मांडायचं नाही, असं खाली ठेवू शकतं बघा. आणि इकडे त्यांचे आधीचे दुकान आहेत. आता खाली बसून नाही का नॅचरल. आधी दुकानांमुळे खूप गर्दी बिर्दी व्हायची नाही का गाड्यांसाठी बघा. आता कसं हे. चला तर मित्रांनो, आपण पोहोचलो आता स्वारगेटवरती. मित्रांनो आपण आलो आता स्वारगेटवरती. आता इथून जाऊया डायरेक्ट दगडूशेठला. चला, एवढे हळूहळू चालत होते का नाही, लय बस हळूहळू चालत होते. एवढा उशीर लागला का नाही मला स्वारगेटला यायला. आता जायला किती वेळ लागतोय काय माहिती. पहिलं जाऊया तिथं, फोनला डिस्प्ले टाकूया, दगडूशेठला पाया पडून येऊया, मग येऊया घरी. चाललो आता. आत्ताशे रिक्षावाले निघालेत नाही का. बघा. तर मित्रांनो आपण आलो आहे आता दगडूशेठला.
काय नव्हतं तुझ्याकडे, तुला सगळंच माहिती. आई म्हणते तू आहेस.
आणि मित्रांनो मी नेमकाच रविवारचं खाली गेलो तर खडकवासल्याची गर्दी बघा, किती गर्दी, एवढी ट्रॅफिक होतं का नाही मित्रांनो. या साईडला पुढं बघा, परत या साईडला पण नाही का एवढं ट्रॅफिक आहे का नाही, एवढं ट्रॅफिक आहे नाही का. इकडे गाड्या पिड्या खूप ट्रॅफिक होते नाही का. मित्रांनो आपण आलो आता घरी. तर सॉरी मित्रांनो, मी व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण की आहे ना माझ्या फोनला एकदम पॅक केलं त्याला त्यांनी.
ते ग्लास तुटलेले ना, तर फोनला एकदम पॅक केलं, तर त्याच्यामुळे व्हिडिओ मला बनवते आले नाही. त्यांच्या फोनमध्ये काढलेली, पण आता तो फोन तिकडेच आहे, त्यांच्याकडून घेणार आहे व्हिडिओ. तर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आपण आलो आता घरी. सॉरी मित्रांनो, व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण का त्यांनी फोनला एकदम पॅक केलं त्याला, तर व्हिडिओ काढताच नाही आली मला. तर मित्रांनो, पहिले व्हिडिओ बनवायला नाही का लय ऑकवर्ड वाटायचं, कसं तरी वाटायचं. नाही पहिला व्हिडिओ मी लय अशा लाजून काजून बनवायचं आणि अशा लपून बनवायचं नाही का. आज मी गेलतो ना दगडूशेठला मग ग्लास बसवायला आपल्या फोनचा, तर काहीच वाटलं नाही बसमध्ये नाही का. बसमध्ये एवढ्यांच्या समोर व्हिडिओ बनवले, असे बघत होते असे टाकामाका. ते कधी लाजायचं नाही, आता एवढं मला कळलंय. लाजलो की संपलं आपण बाई, खरं शपथ सांगतो तुम्हाला. मला पहिलं लय वाटायचं असं पोरांमध्ये व्हिडिओ व्हिडिओ बनवायला, पण मला आता काहीच वाटत नाही माहिती आहे का. आधीच्या वाणी काहीच नाही वाटत आता. त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही मी माहिती आहे का. आधीच शिबू वगैरे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण जे काम करतो ना ते काम करत राहायचं, कधी ह्याच्या द्यायचं लक्ष द्यायचं नाही. हा काय बोलन तो काय बोलन, मग ते बोलत राहिले की आपण ऐकलो की मग संपलं आपण, असं नसतं. लक्ष द्यायचं नाही कधी दुसऱ्यांकडं. तर व्हिडिओ आवडले असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye. Video शेवटपर्यंत बघायला लागते बरं का. हा.